वाचन ट्रिक क्रमांक 1.
वाचन ट्रिक क्रमांक 1.
तुमच्या समोर दोन कप्पे आहेत, बरोबर आहे?
हो सर.
पहिल्या कप्प्यामध्ये काही अक्षर आहेत आणि दुसऱ्या कप्प्यामध्ये काही अक्षर आहेत. पहिल्या कप्प्यातले सगळे अक्षराच्या शेवटी उभी रेषा आहे. काय रेषा आहे?
उभी.
सगळ्या अक्षराच्या शेवटीला उभी रेषा आहे. बघा, म, ल, ब, घ, न, स, प, त, अ, च, झ, ग, व, ध, य, ज, श, न, ख, थ, भ, श, क्ष, ज्ञ, ॲ. बघा, सगळ्या अक्षराच्या शेवटीला उभी रेषा आहे. फक्त आता हे तीन जे अक्षर आहेत ना, ग, श, न, या अक्षरामधली उभी रेषा या इकडच्या भागाला चिकटलेली नाही. हे पहा, श ला चिकटली नाही, न ह्या भागाला चिकटलं नाही, बाकी सगळ्या अक्षराला ती रेषा चिकटलेली आहे. म्हणजे कसं, हे पहा, हे म काढला आपण, ही उभी रेषा इथं चिकटलेली आहे, पण फक्त हे तीन अक्षरांना चिकटलेली नाही. आलं का लक्षात? आणि हे दोन स्वर आहेत, अ आणि ॲ. आता तिकडल्या कप्प्यामध्ये जाऊ आपण, जायचं?
हो.
आता या कप्प्यामध्ये बघा, सगळ्या अक्षराच्या शेवटीला उभी रेषा नाही. बर, दोन अक्षरालाच उभी रेषा आहे, पण कुठं आहे?
मध्ये.
मध्य भागात आहे. क च्या म्हणजे सेंटरला आहे, मध्ये आहे. क ची ही आहे रेषा, पण मध्ये आहे, शेवटीला आहे का?
नाही.
नाही. क आणि फ मध्ये रेषा आहे. म्हणा, क, र, ळ, फ, द, ड, फ, ट, ढ, ठ, छ.